अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची नगरी.
रामकृष्ण हरी. गर्वताठा हे अज्ञान मरण सवे वाहतसे. श्री तुकोबाराय म्हणतात, पुरे मातली नदी लवाळा नांदे जीवन संधी. सज्जन हो, व्यवहारात धन, विद्वत्ता, सत्ता या वरवरच्या भूषणाव गोष्टी आहेत. यांची बाधा झाली की माणसामध्ये गर्व ताठा वाढत जातो आणि हे वाढणं म्हणजे अज्ञानीपणाचं लक्षण आहे. कारण या गोष्टी माणसाचा मरणानंतरही पाठलाग सोडत नाही. हत्ती परदळ जो भंगी, तया पाये न मरे मुंगी. सज्जन हो, त्या हत्तीपेक्षा कुणी तुर्रम खान आहे काय? अरे पण त्याच्या पायाखाली मुंगी सुद्धा मराना, तिथं तुमची आमची स्थिती काय? म्हणून सावधान. नम्रता हा माणसांचा अलंकार आहे. तुकोबाराय म्हणतात, ज्याच्या डोक्यावर गर्वाचं ओझ आहे ते भव नदीच्या पाण्यात वाहून जातात आणि त्यांचा शेवट बुडून होतो. बुडे माथा भार तुका म्हणे वाऊनी. जय शिवराय.